जालना घनसावंगी तालुक्यातील मौजे ढाकेफळ येथे यंदा यावर्षी पाऊस कमी असल्यामुळे व उन्हाळ्याचे दिवस सुरू झाल्यामुळे गावात पिण्याच्या पाण्याची गंभीर टंचाई निर्माण झाली. त्यामुळे गावातील जनतेस व ज्येष्ठ नागरिकांना 2 किलोमीटर दूरवरून पाणी शेंडून आणावे लागत आहे. एकच विहीर असल्यामुळे पाणी गढूळ होत आहे व दूषित होत आहे. दूरवरून पाणी आणण्याचे असल्यामुळे गावातील जनतेस उष्माघात होण्याचे जास्त प्रमाण वाढले. त्यामुळे आजारी पडून आरोग्याला धोका निर्माण झाला आहे. त्यामुळे लवकरात लवकर प्रशासनाने टँकर सुरू करून द्यावे, अन्यथा 24 फेब्रुवारी रोजी सर्व ग्रामस्थ तहसील कार्यालयासमोर आमरण उपोषण करतील, अशा आशयाचे निवेदन घनसावंगी तहसील कार्यालय येथे संपूर्ण ढाकेफळ ग्रामस्थांच्या वतीने देण्यात आले. यावेळी ऑल इंडिया पॅन्थर सेना तालुका अध्यक्ष आकाश येडे, रमेश कोळे, प्रवीण पटेकर, लताबाई येडे, संजीवनी येडे, मीना पटेकर, नीलवती वाघमारे, रुक्मिणी येडे, सुभद्राबाई कोळे, लक्ष्मी तिनगोटे, मंदा येडे, कविता येडे, सविता येडे आदी तसेच ढाकेफळ गावातील ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते.
आता हे असं आम्हाला पाणी प्यावं लागतंय, असं स्वयंपाकाला याला हे असं आंघोळीला लेकरं आजारी पडायले त्यानं. मग असं पाणी वापरून आजारी पडले लेकरं, आम्ही दवाखान्यात गेलं तर पैसा कुठून यायचा आमच्या जवळ?
कुठून आणा? आमचे लेकरं पाण्याने तरसाय लागले तर पाणीच नाही आम्हाला. इतक्या लांब जातात विहिरीत, तर विहिरीत पाणी नाही, कुठून आणावा? पाणी असलं तर आणतो, नसलं तर कुठून आणतो नाही पाणी? पाण्याचा लय त्रास चालू आहे आम्हाला. दोन दोन चार चार रोज आंघोळी नाही तर पियाला पाणी तसंच साठवून ठेवतो तर
घरादाराला रंग आलेत म्हणा.
ते घरादाराला येते पण जीवाला नाही ना आली पाहिजे.
नाही, आम्हाला लांबून पाणी आणावं लागतंय. पाणी पण आम्हाला ते पण भेटत नाही आणि आमचे मुलं पण जागेवर नाहीत. पाण्यामुळे आमचे गावगाव पांगलेत आणि आम्हाला पाणी द्यायला कोणीच नाही. आम्हाला कुठून आणावं पाणी? आम्हाला चालता येत नाही आणि डोकं पण दुखतंय. डोक्यावर पाणी आणावं लांबून तर हातपाय दुखत येत आणि आम्हाला काय आम्ही काही करू शकत नाहीत. आम्हाला काहीतरी मदत करा पाण्यासाठी. हां.
सरकारनं लवकर आमची तापडीनं काळजी करावी. नाही जर केली तर आम्ही सगळ्या महिला उपोषणाला बसू, आमर उपोषणाला बसू. आम्हाला लवकरात लवकर टँकरची पोहोचता केली पाहिजे. आम्हाला लय लांबून पाणी आणावं लागतंय. 6ला पाण्याला गेलो तर आम्ही 9 वाजता घरी, तर तिथून पुढे आमच्या लेकराला आवरून आम्ही कधी द्यायचं, कधी शाळेत जायचं त्यानं. जर सरकारनं आमची तापडीनं काळजी नाही घेतली तर आम्ही आमर उपोषणाला बसणार आहोत.
दोन दोन रोज.
तुम्हाला पाणी कोण आणून देत आहे?
कोण नाही देत बाबा मला पाणी.
आणि पाणी किती लांबून आणतात?
किती लांबून आणते मी, चलत आहे कळशी नाही पडले मी.
पडात का?
पडले तर हात सुजला होता, 4-5 रोज झालंय.